मुझफ्फरनगरमधून पोलिसांच्या वागणुकीची एक अशी घटना समोर आली आहे ज्यामुळे सर्वांना सुखद धक्का बसला. येथील पोलिसांनी एका भिकाऱ्याची मदत केल्याने त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा हास्य फुललंय. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. रविवारीही हलका पाऊस झाला. पाऊस थांबताच एक भिकारी रस्त्याच्या कडेला डोकं धरून रडायला लागला. त्याला रडताना पाहून शेजारी उभे असलेले वाहतूक पोलीस त्याच्याजवळ पोहोचले. पोलिसांनी त्याला रडण्याचे कारण विचारले असता भिकाऱ्याने आपली ओली बॅग पुढे केली. पोलिसांनी बॅग उघडली असता त्यात ठेवलेले पैसे भिजलेले दिसले. यानंतर पोलिसांनी सर्व नोटा जमिनीवर पसरवून सुकवल्या व ती बॅग भिकाऱ्याच्या ताब्यात दिली. भिकाऱ्याकडे एकूण दहा हजार रुपये होते. भिकारी मानसिकदृष्ट्या कमकुवत असून मूकबधिरी आहे. खूप विचारणा केल्यानंतर त्याने त्याचा ओला बंडल दाखवला. पोलिसांनी बंडल उघडले असता त्यात त्यांना दहा, वीस आणि पन्नासच्या नोटा आढळून आल्या. त्या सगळ्या नोटा भिजलेल्या होत्या. भिकाऱ्याने ते सर्व पैसे भीक मागून गोळा केले होते. त्याच्याकडच्या नोटाही खूप जुन्या होत्या, तर अनेक नोटा जळाल्याही होत्या. पैसे ओले झाल्याने आपले सर्व काही गेलं असं भिकाऱ्याला वाटले असं वाहतूक पोलिसांनी सांगितले. त्यामुळे तो खूप रडत होता. बरंच समजावून सांगितल्यानंतर तो शांत झाला. पोलिसांनी पैसे कोरडे केल्यावर ते भिकाऱ्याला परत केले आणि यानंतर पोलिसांनी भिकाऱ्याला चहाही दिला. पोलिसांनी केलेलं कार्य तुम्हाला कसे वाटले ते जरूर कळवा.